नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अरे रे रे, पॅरिस ऑलिम्पिकमधून विनेश फोगाट अपात्र, भारताला मोठा धक्का. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट अयोग्य घोषित करण्यात आली आहे. विनेश फोगाटला फायनलसाठी अपात्र ठरवण्यात आल्याने विनेश फोगाट फायनल खेळू शकणार नाही. सेमीफायनलमध्ये विजय मिळवत विनेश फोगाटने अंतिम फेरीत धडक दिली होती. मात्र काही ग्रॅम वजन वाढल्याने विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत अयोग्य घोषित करण्यात आली आहे. या निर्णयाने केवळ विनेश फोगाट हिची निराशा झाली नाही, तर संपूर्ण भारताची निराशा झाली आहे. दरम्यान ऑलिम्पिक स्पर्धेच्या नियमानुसार स्पर्धेत खेळण्यासाठी जी वजनाची मर्यादा आहे, त्यापेक्षा विनेश फोगाट हिचं वजन शंभर ग्रॅम अधिक असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे या नियमानुसार कोणत्याही कुस्तीपटूंना कोणत्याही वजनी गटात फक्त शंभर ग्रॅम जास्त वजनाची परवानगी दिली जाते, पण विनेशचं वजन यापेक्षा जास्त असल्याने तिला अपात्र ठरवण्यात आलंय.